नामदेव महाराज मठ तिथे आहे. कासार गल्लीमध्ये नामदेव महाराज मठ आहे. चला माऊली, बघा माऊली, घ्या माऊली, घ्या माऊली, पेढे घ्या, कंदी पेढे घ्या, काही पण घ्या. बघा किती गर्दी आहे, तुफान गर्दी. गर्दीच गर्दी, सगळी गर्दीच गर्दी. जिकडे पाहावे तिकडे गर्दीच गर्दी. बाबा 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 बाबा, या गर्दी बघून चला. जय हरी माऊली.
40 रुपये, चंदनी टीका 40 रुपये.
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. संत शिरोमणी सेनामाहाराज पायदिंडी सोहळा आनंदाने हसत नाचत खेळत चाललेला आहे. बघून घ्या. संत शिरोमणी सेनामाहाराज पायदिंडी सोहळा हसत खेळत आनंदाने चाललेला आहे. बघून घ्या.
पुंडलिका
ह्या पालखीने रस्ता जाम केलाय, पुढे जाता येणार नाही. साईडने घ्या पुढे, साईडने पुढे घ्या म्हणा. हो, साईडने करा, साईडने. हो माऊली, साईडने करा, साईडने. साईडने जाऊन साईडने पालखी साईडने जाईल, लय वेळ लागेल. संत शिरोमणी पायदिंडी सोहळा बघा. पंढरपूर, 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 पंढरपूर.